डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा मनुस्मृती दहन दिनाचा समता सैनिक दलाचा
विजय असो. विजय असो. विजय असो.
आज 25 डिसेंबर, आजचा दिवस हा समस्त भारतवासियांसाठी गौरवाचा आणि स्वाभिमानाचा दिवस आहे. त्याचं कारण असे की 25 डिसेंबर रोजी महामानव, घटनेचे शिल्पकार, बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी रायगडाच्या पायथ्याशी उभे राहून हा या काळ्या मनुस्मृतीचं दहन केलेलं होतं. माणसाला माणूस म्हणून जगण्याचा अधिकार नाकारलेल्या या मनुस्मृतीने हजारो वर्ष गुलाम बनवलेल्या या व्यवस्थेला ठिणगी पेटवण्याचं काम बाबासाहेब आंबेडकरांनी केलं. खरं तर ही ठिणगी छत्रपती शिवाजी महाराज या व्यवस्थेने त्यांचा राज्याभिषेक नाकारला आणि त्या माणसाला, त्या लोकराजाला शूद्र म्हणून तुमचा राज्याभिषेक आम्ही करू शकत नाही, कारण की मनुस्मृतीनुसार एका शूद्राला राजा बनण्याचा अधिकार नाही. या गोष्टीची चीड म्हणून महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी 25 डिसेंबर रोजी या काळ्या कायद्याच्या पुस्तकाचं दहन केलं आणि समस्त आंबेडकरवादी, फुले शाहू व छत्रपती शिवाजी महाराजांच्या, त्याचबरोबर महात्मा ज्योतिबा फुले व समस्त भारतातील संतांच्या क्रांतीला एक नवी दिशा आणि नवीन निर्णय देऊन सर्वांना समानतेचं संविधान या ठिकाणी भारतामध्ये दिलं. म्हणून आजचा दिवस समता सैनिक दलाच्या तालुका व शहर कार्यकारिणीच्या वतीने पाचोरा येथे महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर व छत्रपती शिवाजी महाराज यांना अभिवादन करत मनुस्मृती दहन दिनाचा कार्यक्रम या ठिकाणी घेण्यात आला. म्हणून येत्या काळामध्ये बाबासाहेब आंबेडकरांनी स्थापन केलेल्या समता सैनिक दलाच्या माध्यमातून ज्या ज्या वेळेस या मनुस्मृतीच्या कायद्याला समर्थन करणारी अवलादी पैदा होतील, यांना देखील ठेचण्याचं काम लोकशाही मार्गाने कायद्याच्या चौकटीत राहून समता सैनिक दल भविष्यामध्ये करणार आहे. जय भीम.